नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो बाग दिसतो तुम्हाला हा शाही शरबती लिंबोणीचा बाग आहे, ज्यामध्ये की एक 1200 झाडं आहेत. या क्षेत्रावर आपण आज आलेले आहोत. तर या ठिकाणी जे याला जे फळं आहेत, या फळाचं आणि बागाचं जे व्यवस्थापन आहे हे कशा प्रकारे केलेलं आहे या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, आज बघू हा जो बाग दिसतो तुम्हाला हा शाही शरबतीचा बाग आहे, ज्यामध्ये हे साधारण झाडाची जे संख्या आहे 1200 आहे. तर यामध्ये जे व्यवस्थापन आहे, ज्यामध्ये पाणी व्यवस्थापन असेल, त्यानंतर फवारणीचं जे शेड्यूल्ड असेल, व्यवस्थापन असेल, हे कशा प्रकारे या ठिकाणी केलेलं आहे आपण साधारण थोडक्यात बघू. तर यामध्ये साधारण यावर जे लिंबाची जे संख्या आहे ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, कारण या ठिकाणी जे फवारणीचं जे शेड्यूल्ड आहे आणि फवारण्या ह्या कशा पद्धतीने घेतलेल्या आहेत आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे महाराष्ट्रामध्ये लिंबाचे बाग खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि आता जे हाय टेम्परेचर आहे, जवळ साधारण 40 ते 45 डिग्री सेल्सिअस तापमान आहे. तर यामध्ये बाग खूप टिकवणं महत्त्वाचं आहे, कारण झाडं डायबॅक किंवा डॅमेज मृत अवस्थेत आढळून येऊ नयेत यासाठी पाणी आणि यामध्ये फवारण्याचं खूप महत्त्वाचं व्यवस्थापन असतं आहे. आणि पाणी आपण कशा पद्धतीने द्यायला पाहिजे हे साधारण आता या ठिकाणी जे पाट काढलेले आहेत 5-5 फुटावर, त्या पाटानं या ठिकाणी पाणी दिलेलं आहे आणि या पाण्याच्या माध्यमामधून या ठिकाणी झाडावर जे बारीक बारीक अशा जे छोटे छोटे जे लिंब आहेत हे दिसतात, हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये याची जे सेटिंग झालेली आहे. तर आणखी याच्यामध्ये काही जे फ्लोरिंग स्टेजला आहेत, काही जे हर्बरेस टाईप आहेत, तर याला अशा अवस्थेमध्ये टिकून ठेवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी याचं जे व्यवस्थापन आहे हे करणं या बाराचं खूप गरजेचं आहे. कारण हे जे बार आहे हे पूर्ण साधारण हा जो एप्रिल महिन्याच्या शेवटच्या टॉपिकपर्यंत आपल्याला मार्केटला विक्रीसाठी येतो आणि या पिरियडमध्ये याला रेटसुद्धा उत्तम आणि दर्जेदार मिळतो. तर या ठिकाणी आपण पाण्यामध्ये व्यवस्थापन बघू लागलो. साधारण आता या ठिकाणी जास्त जर पाणी असेल शेतकऱ्याकडं तर अशा पाटाच्या पाण्यानं असे जे प्लेन दांड मारून आपण पाण्याचं व्यवस्थापन करू शकता किंवा दोन साईडनं याला ड्रीपसुद्धा तुम्हाला टाकता येईल, जे की 20 mmचं दोन्ही साईडनं, कारण या पाण्याच्या ड्रीपच्या माध्यमामधून झाडाला पाणी भरपूर मिळेल आणि जे वरी जे फळं आहेत हे फळ उत्तम आणि चांगल्या दर्जेदार होतात. आता याला साधारण आपल्याला अधिक चमक येण्यासाठी आणि परिपक्व मोठं बनवण्यासाठी आपल्याला एक साधारण एक 15-15 दिवसाच्या पिरियडनं आपल्याला एक फवारणी घ्यायची आहे. तर आपल्याला या फवारणीमध्ये साधारण आपल्याला एक डायमिथोएस 30% EC असलेलं हे 35 ते 40 ml 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी एक बुरशीनाशक घ्यायचं आहे आपल्याला. आता बुरशीनाशकमध्ये जर विचार केला आपण तर मार्केटमध्ये खूप बुरशीनाशक आहेत, ज्यामध्ये बायोस्टीन असेल, साप असेल. साप जर घेतलं तर आपल्याला 40 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि हे जे छोटे छोटे यावर जे फळं आहेत हे याला परिपक्व मोठं बनवण्यासाठी आणि यावर जे चमक येण्यासाठी आपल्याला 20% बोरान असलेलं हे 15 ग्राम 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि तसंच जर शक्य असेल तर यासाठी एक जिब्रेलिक ॲसिडचा सुद्धा तुम्ही 0.0% असलेलं एक ह्याचासुद्धा आपल्याला 20 ml 15 लिटरच्या पंपसाठी वापर करायचा आहे. याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला याची फवारणी करायची आहे. या फवारणीच्या माध्यमामधून जे लिंबाची जे संख्या आहे, जे साईज आहे, यावर चमक येणार आणि उत्तम आणि दर्जेदार क्वालिटीचे होणार, कारण याच्यावर थ्रिप्स आणि अळीचा कीटकनाशकचा प्रादुर्भाव आढळून येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे माझे महाराष्ट्रामध्ये जे लागवड करणारे असतात, जे की लिंबूच्या बाग भरपूर शेतकऱ्याकडे आहे, अशा शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण या व्हिडिओच्या माध्यमामधून त्यांना फायदा होईल. अशा प्रकारे तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक छोटीशी कमेंट करायला विसरू नका. आणि तुमच्याकडं कोणता फळबाग आहे, लिंबाची कोणती व्हरायटी आहे, या व्हिडिओच्या कमेंटमध्ये माध्यमामधून मला कळवा. धन्यवाद.